मंडळी, बॅक टू मुंबई. गोटे शेट बघा आमची अजून काय भरतच आहे.
टी शर्ट धुतलेला आहे. टी शर्ट धुतलेला आहे.
काय ते नवीन काय ते घेतलेलं दिसत आहे. गावावरनं बोजा बघा किती आहेत ते. हो नवीन सुनबाई, घ्या घ्या बोजा घ्या.
हा. आवाज तुमचा. हा
एस टी चालली वरती ती बघ.
हा ना, फ्रॉकचा आवाज येतोय.
हम्म.
थांब थांब, ये ये.
सांभाळून करा काय काय.
चला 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 बसा.
ये ना अरो, इकडून या ना तुम्ही.
पिंटू इकडे बसलाय. पिंटू शेट पुढे काय दिसत नाही अंधारात ना, दिसता दिसता. चला चला बॅक टू मुंबई.
काय थांबून आहे काय घेऊच आहे?
आपले आपले चालू.
तर मंडळी आता आपण हिला वैभववाडी स्टेशनाक कोकण कन्या पकडूची आहे. आता सगळी फॅमिली आपली इलेली आहे आणि आता आपण जातो लाव. चला, नऊची ट्रेन आहे आणि आता कणकवली दिलेली आहे. चला इकडनं जाऊया बॅक टू मुंबई. सानू
शेठ मला खरेदी करायला गेले.
मंडळी आता आपण प्लॅटफॉर्मला येलो आणि यो बघा आमचं पिंट्या शेट, यो बघा मोठी गोणी घेतलेली आहे आणि मुंबईत चाललोय. यो बघा, यो बघा पळताय पुढे, पळताय पुढे. मोठी गोणी घेतला ना डोक्यावर आहे मुंबईत जाताना आणि चाललोय. कशी घेतलं ते काच माहित.
टाकून पण दे. होय, टाकून दे का? टाकून कमी नाही हा, टाकून दे तू.
चला मंडळी कोकण कन्या इलेली आहे आणि आता आपण चला ट्रेनमध्ये चढूया बॅक टू मुंबई. चला चला आपण ट्रेनमध्ये चढलेलो आहोत आणि कोकणात ना गोणियो बिनियो घेऊन पिंट्या शेट.
आज रडलो नाही तुझ्या औषध.
गोट्या आधी विचारतोय. भाकरी आणि बटाट्याची खापा.